Ahilya Nagar जिल्ह्यात कांदा काढणीची लगबग सुरू आहे. कांदा काढणीला मजूर टंचाईची झळ शेतकऱ्यांना बसतीये. शेतकऱ्यांना कामासाठी मजूर मिळेनासे झालेत. मजूर मिळत नसल्यानं कांदा उत्पादक अडचणीत सापडलाय. परराज्यातील मजूर टोळ्यांचा आधार घ्यावा लागतोय. Ahilya Nagar जिल्ह्यात सध्या कांदा काढणीची लगबग सुरू झालेली आहे. मात्र स्थानिक मजूर मिळत नसल्यानं कांदा उत्पादकांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. शेतकऱ्यांना आता थेट परराज्यातील मजुरांचा आधार घ्यावा लागतोय. मध्य प्रदेशातून आलेल्या मजुरांच्या टोळ्या श्रीरामपूर तालुक्यात कांदा काढणीचं काम करताना दिसत आहेत. Maharashtra त लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून शेतमजूर मिळणं मुश्किल झाल्याचं बोललं जात आहे. स्थानिक महिला जास्त रोजंदारी भागात असल्यानं अडचण निर्माण झाली असल्याचं कांदा उत्पादक सांगतायत.
त्या कांद्याची लगबग जोरात चालू आहे. सध्या आम्हाला लेबरचा प्रॉब्लेम होता, पण एक महिना दोन दीड महिन्यापासून MP वरून जे लेबर आलेत त्यांच्यामुळे आमचं काम थोडंसं सुखकर झालं आहे. लेबर सकाळी लवकर येत आहे, चांगलं व्यवस्थित काम करत आहे. सध्या आपल्या Maharashtra मध्ये लाडक्या बहिणीची जी योजना आली तेव्हापासून आम्हाला कामगार मिळणं मुश्किल झालं आहे. जे MP वाले लोक येत आहे त्यांच्यामुळे आमची शेती आता वाचली असं आम्हाला वाटतंय.